Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुळे सोलापूर येथील अक्षय सोसायटीमध्ये राहणाऱ्या 17 वर्षीय आदित्य मनोहर काटकर या तरुणाने राहत्या घरात लाकडाच्या वासाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि आदित्यला गळफासातून खाली उतरवून सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. आदित्य हा सैफुल येथे लॉटरीचे दुकान चालवायचा. त्याच्या वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले असून तो एकुलता एक मुलगा होता. आदित्यने हे टोकाचे पाऊल का उचलले याबाबत अद्याप कोणतीही स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an